नमस्कार मित्रांनो, तर आज आपण कलिंगडाच्या शेतात आलो. तर आता बापूंना विचारणार आहे. बापू, हे कलिंगडाचं जे पीक लावलंय तुम्ही, किती महिन्याचं हे पीक आहे?
हो, 90 दिवसाचं.
90 दिवसाचं. मग आता कलिंगड लावून किती दिवस झाले?
2 महिने झालेतच की.
2 महिन्यात कलिंगड केवढं मोठं होऊ शकते, जरा दाखवता का?
दाखवतो की.
एवढं मोठं झालंय कलिंगड?
हा, एवढं मोठं.
अच्छा अच्छा.
नारळापेक्षा तर मोठंच आहे हो. नारळ कसला.
हां हां. मग ह्याची विक्री कधी आता?
विक्री त्याची बघा 20-25 दिवसानंतर जाता आली जवळ.
हां हां हां. मग हे तुम्ही बाजारात नेऊन विकता की कोण मार्केटचा माणूस येतो आणि घेऊन जातो?
मार्केटचा माणूस येतो की. मार्केटचा माणूस येतो आणि तो घेऊन ठरवून घेऊन जातो. तो काय बाजार भाव असेल त्या पद्धतीत किलोवरती.
इथं तो वजन काटाच घेऊन येतो का?
हा, वजन काटा घेऊन येतो.
चांगली फळं आलेत की.
नाही, ह्या वर्षी हवामान जरा बराबर नसल्यामुळं तरी बी बऱ्यापैकी, नाही तर ह्याच्यापेक्षा जोरात येतात.
अच्छा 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 अच्छा.
ह्याच्यामध्ये बी कोथिंबीर, मेथी.
हां, म्हणजे जोड व्यवसाय त्याला एका पिकातनं 2 पिकं तुम्ही घेतली यामधनं.
हा.
मग यामध्ये काय काय लावलं होतं?
ह्याच्यामध्ये कलांगड्याच्या बाजूनं कोथिंबीर, मुळा, मेथी 2-2 फुटाच्या अंतरावर असं टोकणलेलं होतं.
हां हां.
ती मुळा कोथिंबीर ही झाली, विक्री झाली त्याची.
अच्छा. बघा मित्रांनो, नैसर्गिकरित्या हे शेणखताच्या जोरावर ही कलिंगड आलेलं आहे बघा. आणि आपण नैसर्गिकरित्या पिकलेलं कलिंगड आपण खाणार आहे. याला कोणतं इंजेक्शन नाही किंवा काय नाही. व्यवस्थितरित्या शेतकऱ्याच्या शेतातलं हे पीक आहे आणि ते आपल्याला ह्या दृष्टिकोनातून बघायला पण मिळतंय आणि खायला पण मिळणारच. तर धन्यवाद मित्रांनो.